सातारा जिल्ह्यातील हाय व्होल्टेज दुरंगी निवडणूक होणाऱ्या रहिमतपूर नगर परिषदेच्या महायुतीमधील 100 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती भाजपा सातारा जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक प्रमुख धैर्यशील कदम यांनी रविवारी रहिमतपूर येथे घेतल्या. तसेच लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवारांच्या मुलाखतीही घेण्यात आल्या आहेत. यावेळी आमदार मनोज घोरपडे, भाजपा नेते सुनील काटकर, भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष चित्रलेखा माने कदम, माजी नगराध्यक्ष संपतदादा माने, वासुदेव माने, माजी विरोधी पक्षनेते निलेश माने, आदर्श शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार माने पाटील, माजी उपनगराध्यक्ष नाना राऊत, विकास तुपे, रहिमतपूर मंडलाध्यक्ष रणजित माने, भाजपा कायदा आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष महेश भोसले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. धैर्यशील कदम यांच्या उपस्थितीत अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. आज भारतीय जनता पार्टीच्या प्रोग्रामप्रमाणे रहिमतपूर नगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी मी आमदार मनोजदादा घोरपडे आणि सुनील काटकर आम्ही रहिमतपूरमध्ये आलो होतो आणि त्यावेळी रहिमतपूरमधील असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. रहिमतपूरमध्ये आम्ही महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जातो आहे. या ठिकाणी शिवसेनेचे नेते, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे नेते, भाजपचे नेते, सर्व नेते मंडळी एकत्रित बसून या ठिकाणी उमेदवारांची निश्चिती करतील आणि त्याला भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते मंडळी मान्यता देतील आणि मला खात्री आहे. आणि माहोलसुद्धा जो बनला आहे त्याप्रमाणे रहिमतपूर नगरपालिकेमध्ये 100% भारतीय जनता पार्टी पुरस्कृत महायुतीचं सत्ता येईल, यामध्ये आमच्या मनात कुठलीही शंका नाही आहे. रहिमतपूर नगरपालिकेच्या अनुषंगानं आज जवळजवळ 100 इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी मिळावी यासाठी महायुतीकडं अर्ज केलेले आहेत. त्याची छाननी करून आपण योग्य वेळी ते साधारणतः उद्यापासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि अर्ज कसा भरला पाहिजे, आरक्षित जागेवर कशा पद्धतीचं काय काय कागदपत्र लागणार आहेत याची सगळी माहिती आज उमेदवारांना देण्यात आली आणि इच्छुक उमेदवाराची छाननी करून निवडून यायच्या निकषावर महायुतीचे नेते त्यांची उमेदवारी निश्चित करतील. उमेदवारीची निश्चिती ही स्थानिक पातळीचे नेते मंडळी करतील. शेवटी निवडणूक जिंकायची, निवडणूक निवडून आणायची त्यांची जबाबदारी आहे. ज्या ठिकाणी कुठं काही टाय निर्माण होईल, कुठं एखादा दोन उमेदवार ताकदीचे आहेत आणि एखाद्याला कुठं थांबायचे असेल तर तो पक्ष पातळीवर, वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल आणि सर्व यादीला मंजुरी ही वरिष्ठ पातळीवरूनच मिळणार. आज थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या उमेदवारीसाठी या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या महिला उपाध्यक्षा चित्रलेखा माने कदमताई यांनी इच्छुकता दर्शवले. त्याचप्रमाणे रहिमतपूर नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते निलेश माने आणि माजी नगराध्यक्ष संपतराव माने दादा यांच्या सुनबाई वैशाली निलेश माने यांनीसुद्धा थेट नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीकडं रीतसर अर्ज इच्छुक म्हणून अर्ज केलेला.